New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील तोरणानगर शहापूर मार्गावर वाजिद मुजावर याला दगड आणि लाकडी बांबूने मारहाण करून जीवे मारण्याचा घटना घडली होती. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी चौघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील शहापूर येथे राहणारे 46 वर्षीय वाजिद मुजावर 28 मे रोजी सायंकाळी शहापूर तोरणानगर मार्गावरून जात होते. यावेळी ताहिर खादीब यांच्यासह चौघांनी पूर्ववैमनस्यातून खादीब याला रस्त्यात अडवून दगड आणि बांबूने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले होते. या प्रकरणी खादीब यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून ताहिर खादीब यांच्यासह शहापूरच्या संतोष माने, इचलकरंजीतील धनंजय शिंदे आणि भूषण सूर्यवंशी या चौघांना इचलकरंजी नजीक शिरदवाड इथल्या मादरसा दर्गा येथे सापळा रचून अटक केली. संशयितांना न्यायालयात हजर केले असता 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यात पुढील तपास उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर हे करत आहेत.